नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अनिकेत गावडे, मी कोकणकर अनिकेत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आत्ता चाललोय आपण पानशेच्या इकडं नीलकंठेश्वर मंदिर आहे, सगळी पब्लिक आहे.
काय माणसं आहे असं कुठं असतं?
फोर व्हीलरच ठरवलेली, पण काय करू, माणसं खूपच वाढली, मग टेम्पो केला. चला आता पुढं.
कोकणचो बाई पोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणावाटी.
गर्दी बघा, पूर्ण फुल केलेलं आहे. विशेष आडेवरती जायला बघा, उभे राहिलेत बघा कशावर. फुल भांडू भांडू बसते सगळे बघा. मित्रांनो, चढलंय मोठं आहे, 1 किलोमीटरचा पूर्ण चढ आहे. आणि चढ असं तसा नाही, डायरेक्ट नाही का, सरळ आहे. हे असं खाली जाताना काय वाटत असेल बघा तुम्ही, पूर्ण उतार.
माझ्याकडे बघू शकता काही.
माया बघा,
आत्ताच दमलोय मी, अजून लय वर जायचंय. एकतर तुम्ही येताना ट्रॅक्टरवर या, कृपया करून चालत नका येऊ.
लय डेंजर विषय आडे. आणि त्यात आता विषय काय झालाय, पावसामुळे मागची ट्रॉली पण नाहीये आणि सगळे नाही का पुढं वगैरे बसून जातात.
दगड दाखवा, दगड.
लय अवघड किस्सा आहे.
एका गाडीमध्ये फक्त 8 ते 9 जण बसतात, त्याच्यावर पण बसत नाही, बघू शकता. आणि आलं की
लय फास्ट आलो तुम्ही.
मंडळी, आपण आता पोहोचलो इथं वर. तुम्हाला यायचं असेल तर ट्रॅक्टरनीच या. या पावसा पाण्याचं लय वाढीव किस्सा आहे बाबा.
आम्ही आता पोहोचलोय.
आता पोहोचलो इथं. थोडं चिखल आहे बघा, या कधी रपटलं ना गेलं मग. आलेत बघा कसे निवांत बसून.
डायरेक्ट मंदिरासमोर सोडतात बघा. मंदिर चालू होतं. पब्लिक एक 15-20 जण बसतात आत. व्यसनमुक्तीसाठी ते बघा ते तिथं बसलेले.
माझ्याकडे गाई इथं तुम्ही येऊ शकता. इथं व्यसनमुक्ती, मांसाहारमुक्ती, घर व्यवस्था, अजून तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता इथं या.
चला आता आज जाऊ, दर्शन करूया. चला.
मित्रांनो, जेवण झालेलं आहे आमचं. आता सगळेजण जेवलो आम्ही. आमची गँग घेऊन चाललो इथं. बघा इथं कसलं चांगलं छायाचित्र बनवलंय, तुम्हाला दाखवतो बघा. मागं बघा कसलं छान आहे, बघू शकता तुम्ही. धुकं बघा ना, तुम्हाला धुकं दिसतील. आम्हाला पहिले वाटलं पाऊस आहे, पण धुकं आहे ती, बघू शकता. बघा बुलडोजर चालतोय आमचा इथं. धादाडांग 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 धादाडांग. इथं लय शेवाळा झालाय हे बघा.
इथं रपटू शकतो माणूस.
चला मंडळी, चला लवकर. अगं चले म्हातारे. ए, इकडे असं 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 असं. खूप स्वच्छ दिसतंय बघा पाण्याचं कुंड. आम्ही खूप वर आहे. बघू त्यांना दाखवा. बघा किती स्वच्छ पाणी. तरी माणसांनी घाण केली, दरिंद्री औंधासात माणसाला कळत नाही तरी घाण केली त्यांनी, बघू शकता. धुकं बघा, खूप उंचावर आहे आपण. या तुम्हाला दाखवतो आपण किती उंचावर आहे. सारखी साईडला या, तुम्हाला दाखवतो पुढं यावर. बघा आमच्या आई साहेब माहिती देतात. आपण स्वयंभू नीलकंठेश्वर मंदिरापाशी इथं काय गावाचं नाव डौंज.
दावजे.
सॉरी, दावजे नाव आहे गावाचं नाव. तिथं दारू सोडतात, मांसाहार सोडतात, व्यसनमुक्ती सोडतात, घरातली काय अडचण असतील, फॅमिली प्रॉब्लेम असेल ते सोडतात सगळं. ते बघा समुद्र मंथन झालेलं का, राक्षस एका साईडला आहे आणि आपले देव एका साईडला आहे. देवांना जेव्हा सांभाळणं होत नव्हतं तेव्हा महादेव स्वतः प्रकट झाले आणि त्यांनी औषध औषध म्हणतो सॉरी विष हरण हरण केलं त्यांनी पूर्ण. सॉरी माझ्या अशा अचूक माहितीसाठी मला माफ करा. समुद्र मंथन येथे ही जागा म्हणजे माणसांनी जाऊ नये तरी आम्ही चाललोय बघा, उल्लंघन करून चाललोय. कोणी येऊ नये इथं कृपया करून. शपथ, पब्लिक व्ह्यू बघा, पब्लिक व्ह्यू बघा काय दिसतंय.
तिकडे बघा पब्लिक, आई शपथ, नेकलेस पॉईंट तुमचा सगळ्यात बेस्ट. सरळ सोडा खड्ड्यात जाऊ दे. हे बघा, हे बघा, काय डोंगर, काय झाडे, काय डोंगर, काय नदी.
यावंच लागतंय.
यावंच लागतंय.
कसं?
वारा बघा, वारा बघा, वारा बघा, नुसतं वारा बघा पब्लिक. खूप छान.
सगळीकडे बघा मूर्त्याच आहेत,
महादेवांचं आज पार्वतीने त्याग केली, त्याग इथं.
मूर्त्या आहेत इथं 1200 प्लस.
ए, बाहेर या. घसरतार उगाच. बघू शकता आपण एक वरकुंड बघितलेलं, तिथं पण स्वयंभू पाणी जमा झालेलं पावसाचं. आपण अजून पण वरीच आहे मंदिराच्या एंट्रन्सला, आपण मेन द्वारासमोर बघू शकता किती हिरवगार पाणी, एकदम क्लिअर आहे. कॅमेरामॅन प्लीज दाखवा त्यांना पाणी किती हिरवगार आहे, बघू शकता खूप क्लीन आहे पाणी. आता माझं मन करते कपडे काढून डायरेक्ट उडी मारावा, एवढं भारी पाणी, गार हवाय. बघू शकता महादेवाची अशी पिंडपणे मूर्ती आहे, नंदी बैल आहेत.
मग मारा ना, उडी मारा की.
आमचा बुलडोजर बघ काय म्हणतोय, ढबक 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 ढबक. या तुम्हाला खातो, या या तुम्हाला खाली
हे नवरा बायको लय वाढवेत, एकमेकांचं पटत नाही.
मध्ये बोलू नका कॅमेरामॅन.
<laughs>
या तुम्हाला पुढं अजून आपले इथं टोटल 1250 प्लस हे मूर्ती आहे,
मूर्ती आहेत.
न मोजता तेवढ्या आहेत, खूप आहेत, 1250 पेक्षा जास्त आहेत. आणि त्यात थोडेफार इथे आहेत, तुम्हाला दाखवतो या. Video continue please.
तेवढ्या दाखवले नाहीये त्यांनी तुम्हाला.
हा, कारण की काय काय फुटलेलं होतं जरा साईडला त्यांनी ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो या. इथं पण भरपूर आहे इथं पण. या दत्तांचं मंदिर इथं दाखवा, काही इथं मूर्ती या. संत सावता माळी, महावीर आहे, गुरु नानक आहे. इथं जत्रेमध्ये इथं राहण्याची सोय असते, इथं असते मंदिर गाभाऱ्याच्या जवळ आहे देवस्थानच्या अवतीभोवती पण देवस्थान खूप छान आहे इथलं. बघू शकता देवीची किती मोठी अप्रतिम मूर्ती आहे. आई साहेब आमच्या फोटो काढते इथं. आपण या जरा बॅक साईडला या. इथं बघू शकता इथं कणीस विकतात. तिथं काय वर तुम्हाला जास्त खायला प्यायला भेटणार नाही. इथं जेवण खूप अप्रतिम आहे. आम्ही आज पिठलं भाकरी खाल्लं गरम गरम. बघा इथं नवनाथांची मूर्ती आहे, या तुम्हाला दाखवतो. नवनाथांच्या मूर्ती आहे, बघू शकता किती सुंदर अशा मूर्ती त्यांनी ठेवलेल्या आहेत. नाही तर त्यांचा हवन कुंड आहे. कॅमेरा जेव्हा सीताचं हरण झालं ना तेव्हा श्रीलंकेत गेलते सीता मातांकडं एक संदेश घेऊन. तुम्ही बघू शकता राक्षसीनी साईडला बसलेले आहेत, झोपलेले आहेत आणि आपले महावीर हनुमान तिथं समोर प्रकट झालेले आहेत.
हा बोल.
मित्रांनो, खोटे खोटे बोलायचं नाही, असं दाखवावं लागतंय.
कस
अहो कुठून, अहो कुठून? नीलकंठेश्वर मंदिराच्या मागून. कस असं यायलाच लागतं, नाट करते का? दाखवावं लागतं असं. मित्रांनो, प्लॅन कॅन्सल करायचा नाही. ओय मोर मोर ओरडतो मित्रांनो का मोरचा आवाज येतो बॅग.
ए परे
कसे बाप्पा आमच्या ओरडत्यात.
खोट खोट बोलायचं नाही.
हो खाली चला चला हो, हे यार चौक खाली, खाली, खाली. ए, आपण खोली.
इथं भांडणं झालीत बघा.
ए, अरे एक मोर आहे खाली रे, दिसून लगेच.
व्हिडिओ काढताना भांडणं करू नये.
खाली धुर आहे नुसतं, काय नाही.
परत बोल.
पब्लिक आम्ही रिव्ह्यू घेतोय बघा. मॅडम, तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं?
खूप सुंदर आहे, अतिशय छान आहे. व्यसनमुक्ती केंद्र पण आहे, शपथविधी आहे. आवर्जून तुम्ही इथे एक वेळेस भेट द्या, नक्की द्या.
ठीक आहे, चला पुढे. कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं? अहो का हो, सांगा ना कसं वाटलं ठिकाण? बस छान. अजून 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 एवढंच. आपलं आपली मत मांडा, मत मांडा आपलं.
खूप खूप छान आहे. दारू पिणाऱ्याची दारू सुटणार आहे. ज्याला कोणाला यायचे त्यांना बघायला यावं. इथं ठिकाण बघण्यासारखं खूप छान आहे. आणि माझ्या आई पप्पांना आणले.
हा बघा, हे इथनं उचलले.
आणि हे बघा, हे घरी घेऊन चालले तिथं येऊन.
तुमचं सांगा, आपलं काय मत आहे साहेब?
त्याला केरडा म्हणते, केरडा केरडा.
सरांना विचारा.
माझं मत आहे की पहिलं तर देवाला प्राधान्य आहे, त्याच्यानंतर दारू पिणाऱ्याला प्राधान्य आहे. का तर त्यांची दारू सुटल्या जाते आणि सगळ्या देवांचं दर्शन होतं आणि भोजनाचा कार्यक्रम छान असतो, मनसोक्त भोजन मिळतं. नयनरम्य ठिकाण आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप छानसं वाटतं.
यो नका सोडू.
आता सध्या पाऊस चालू आहे आणि धुकं पडलेलं आहे आणि एक वेगळाच आनंद या ठिकाणी मिळतोय. तर सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि आपला आनंद घ्यावा, देवाचं दर्शन घ्यावं.
नको नको.
सर्जे मामांनी या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यांना साक्षात नीलकंठेश्वराचं वरदान आहे आणि नक्कीच या ठिकाणी येऊन आपलं मन शांत आणि मनाची इच्छा पूर्ण करून घ्यावी.
आमच्या बॅकअप टीमच्या माणसाला विचारा, आमच्या टीमचा मेंबर आहे. कसं वाटलं ठिकाण?
तो थंडावलाय.
आम्हाला खूप बरं वाटतं आता. बस झालं.
या, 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 लवकर या, मॅडम इकडे. मॅडम रिव्ह्यू द्या, कसं वाटलं ठिकाण मॅडम? अजून बस मॅडम सांगा, रिव्ह्यू द्या मॅडम. इकडे बघून द्या, कॅमेरा इकडे चालू, कॅमेरा इकडे. दोघं जण राहील आमची. कसं वाटलं ठिकाण? कसं वाटलं आपलं?
बरं वाटलं आपल्याला. हे नीलकंठेश्वर इथं आलेले आपण सगळे दर्शन चांगलं झालेले आहे आणि खूप सगळे 36 कोटी देव बघायला भेटले. खूप आनंद आहे आणि वातावरण पण खूप छान आहे आणि असेच दारू सोडणाऱ्याला पण खूप मदत झालेली आहे आणि बऱ्याच लोकांनी इथं आपल्या जीवनाचा आनंद घेतलेला आहे.
प्रत्येकाने येऊन आपला आनंद व्यक्त करावा.
काकू तुम्ही सांगा, काकू दोन शब्द म्हणा. मॅडम कडे, मॅडम कडे focus. Madam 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 madam
Madam लाजू नका मॅडम.
इकडे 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 बरं
मॅडम दोन शब्द सांगा फक्त.
बोला मॅडम, बोला मॅडम, मॅडम बोला, madam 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 madam
इथे खूप छान धुके आले, खूप छान निसर्ग आहे.
हे धुके कुठून आले सांगू शकता का?
madam बोला. ओ madam, ओ madam madam madam. Cameraman बाटली बघा, लय लांब गेली, 4 किलोमीटर लांब गेली बाटली, बघू शकता एवढा जोरात वार आहे.